गेल्या दोन दिवसांपासून विरोधक असणाऱ्या विविध राजकीय नेत्यांकडून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर कौतुकांचा वर्षाव केला जात आहे. काही केल्या हा कौतुकाचा सोहळा थांबताना दिसत नसून त्यांच्यावर स्तुतिसुमनांचा वर्षाव आधी राऊत, मग सुप्रिया सुळे आणि आता खासदार Amol Kolhe यांनी एक्सवर फडणवीसांचा व्हिडिओ पोस्ट करत केला आहे. दिनांक तीन जानेवारी रोजी ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या संपादकीयमधून देवेंद्र फडणवीसांचे अभिनंदन करण्यात आले होते. एवढेच काय तर इतर वेळी विरोधाची राळ उठवणाऱ्या संजय राऊतांनीही जाहीरपणे फडणवीसांचे कौतुकच केले होते. ज्यात राऊतांनी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हटले होते की आम्ही devendra fadnavis यांचे अभिनंदन केले. कौतुक का? तर सरकारने चांगले काम केले आहे. महाराष्ट्र राज्य आमचेही आहे, जरी आम्ही विरोधात असलो तरी. राऊतांच्या आणि सामनातील संपादकीयमधील फडणवीसांच्या कौतुकाची चर्चा थांबत नाही, तोच सध्याच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकमेव ॲक्टिव्ह आहेत आणि ते म्हणजे फक्त devendra fadnavis असे म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांचे कौतुक केले होते. त्यानंतर आता फडणवीसांच्या कृतीचे कौतुक शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी देखील केले आहे. संत कृतज्ञता कार्यक्रमात मुख्यमंत्री devendra fadnavis सहभागी झाले होते. यावेळी फडणवीसांना जिरेटोप भेट म्हणून देण्यात आला. मात्र हा जिरेटोप फडणवीसांनी घालण्यास नम्रपणे नकार देत त्याला आदरपूर्वक नमस्कार करत तो परत दिला. सोशल मीडियावर फडणवीसांच्या या कृतीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून त्यांच्या या विनम्र कृतीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात भेट म्हणून देण्यात आलेला जिरेटोप घालण्यास नम्रपणे नकार दिला. जिरेटोपास श्रद्धेने वंदन करून योग्य तो सन्मान केला. ही कृती अतिशय स्तुत्य व स्वागतार्ह आहे. अमोल कोल्हेंनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये राजकीय मतभेद असले तरी शिवशंभू विचारांचा पाईक म्हणून ही कृती मनाला भावणारी असल्याचे म्हटले आहे.